श्री स्वामी समर्थ. अखिलभारतीयश्री स्वामीसमर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या आज्ञा आशीर्वादाने आदरणीय परमपूज्य गुरुमाऊली यांनी जसा कार्यक्रम बासरा झाला होता सरस्वती पूजनाचा आणि विद्यारंभ संस्काराचा, तसाच कार्यक्रम आपल्या jalgaon जिल्हा या ठिकाणी Shri Gulabrao Devkar college engineering college येथे चौदा ऑगस्ट बुधवारी हा आयोजित केलेला आहे. हा उत्तर महाराष्ट्र म्हणजे नंदुरबार, धुळे आणि jalgaon या तीन जिल्ह्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात उद्घाटनापासून होईल सकाळी भोपाळी आरतीनंतर आठ वाजता. त्याचप्रमाणे तो दिवसभर निराळ्या बॅचेसमध्ये तालुकावार तालुकावाईज तो कार्यक्रम होईल आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे. मुलांच्या जिभेवर ऐम हा वाघबीज त्या ठिकाणी काढला जाणार आहे, पालकांकडून तो काढला जाणार आहे. त्याचप्रमाणे अनेक शाळा कॉलेजेस यांचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे बालसंस्कारचे विद्यार्थी, पालक सर्व काही या ठिकाणी भाग घेणार आहेत आणि त्यांना सरस्वती विद्यारंभ संस्काराच्या माध्यमातून त्या मुलांवर एक मूल्यसंस्कार किंवा सरस्वती मातेचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे आणि त्यातून त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारची त्यांची प्रगती होऊन त्यांचं पुढचं आयुष्य मग नोकरी, उद्योग, व्यवसाय असेल ते उत्तमपैकी करू शकतील आणि देशासाठी एक चांगले सुजाण नागरिक निर्माण होऊन त्या ठिकाणी या भारत व देशाला त्यांचा निश्चितच फायदा होणार आहे. हा गुरुमाऊलींचा उद्देश आहे आपल्या मूल्यसंस्कार विभागाच्या अंतर्गत की संपूर्ण भारतवर्षामध्ये निराळ्या प्रकारच्या जिल्ह्यांमधून हा असाच प्रोग्राम आपला राबवण्यात यावा आणि त्यातून मुलांवर चांगले संस्कार होऊन ते एक चांगले भारतीय नागरिक तयार व्हावेत, हा माऊलींचा महाराजांचा उद्देश आहे. श्री स्वामी.